हा, कामावून आलोय बघा आता. चला नटापटा. बायका तर वाटच बघत बसली होती, फोनवर फोन, कवा येताय, झोका खेळायला जायचंय.
मी पण वाटच बघत बसली होती तुम्ही.
आता काय या झोक्याचं तर मला कळा ना बाबा बाबा बाबा.
झोका खेळायचं असतं यावं.
झोका खेळा की, पण आता कुठं जायचंय झोका खेळायला? हे रानात बांधलाय का तरी झोका?
रानात जाऊया. बांधला आम्ही, फोन केला होता.
कारण आता झोक्याचं बऱ्याच ठिकाणी आता झोकं बंद झालं ते आता रोजच आता हे कुठं पण आता त्या घरीच असतंय ते काय माहिती झोपाळा आणि हिन घरीच झालाय, त्यामुळे आता त्या झोक्याचा नादच संपलाय लोकांचा बरं का.
झोपाळा. का हो, चला की घेऊन विहिरीवर.
तरी पण आज नागपंचमीचा झोका असतोय, ते जरा वेगळेच ते बायकांची काहीतरी असतंय, त्यांना एक आवडच असते त्या झोक्याची. पंचमी दिवशी झोका खेळायची, ते आता झाडाला झोका बांधलेला ती माझ्या वेगळीच हो. पण हे काय घरात ते रोज झोपाळ्या बसा ती काय मजा आहे का? पण पंचमी वर्षात नाही एकदा हा झोका असा चढवायचा जोरात, बायका उलट्या पालट्या पडते त्या कधी कधी, ते अजून अजून वेगळंच.
झोका चढवायची बघा कसं. <laughs>
हा <laughs> नाही पडत नाही ते विषय वेगळा, पण पडते कधी कधी होतं.
नाही नाही, आपण नाही बाबा पडत. हा पडते,
हा, कधी कधी चुकून काहीतरी होत असतं या.
चुकून होत असते चुकून बा.
हा, पण बायका बायकांची माझ्या वेगळीच. हा, पडापडीन डाकला ढकलीन, तू मी असा झोका खेकन, तू वडकीन मी वडकीन, हा ती वेगळीच.
मग मग
बरं तर चला बघूया आता काय आता कोण कोण आलंय तिथं, कसं कसं आता नियोजन झालंय, काय झोका कशाला बांधलाय.
चला घ्यावं तुमच्या असल्या येण्यानं 5:15 वाजता कवा जायचं माणसाने यावं.
बरं बरं असू द्या, आता जाऊया जाऊया तिथनं येऊया, जाऊन आणतो तुम्हाला झोका खेळून. आणि हा, मला नका रे बाबा तसल्या भानगडीत पाडू मला, नाही तर तुमच्या झोक्यात मला उलट उलट करताल तुम्ही तुमच्या गडबडीत.
नुसतं दाखवायचं नाही झोका खेळायचं तुम्ही. चला चला मग.
बरं तर चला बघूया आता काय काय होतंय तिथे गेल्यावर. हां तर चला. नाही ते झोका खेळायला जरा 7 वाजले आता, इथं कवा अंधारा झोका खेळायचे, अंधारा दिसतंय का?
आल्यापासून आता खेळते की मी, चला की. हा नाही दिसत काय.
बरं चल चल. हां उरकून घे पाठीस ना, आणि झोक्याचं मी ठपा बिपा मोडून तुझ्या वाज्या ना.
चला चला.
हां काय, हां नाहीतर हे झाड बार काय, त्यांना झाड पुन्हा भरून द्यायला लागेल मला.
नाही नाही
हो हां हां मित्रांनो, आला पुरी यावी तुम्ही झोका खेळा उरका, आम्हाला खेळू द्या काही, आम्ही किती लांब ना आलोय.
नाही, आधी घेतानाच बेताना घेते की. ए लका उतरा खाली.
उतरा लागा नो.
काय बाई
अय पोरांना ही गाठी जाम बांधल्या ते का नाही तर ह्या वाजान हो का ह्याचं बजलं आहे, नाहीतरी जोक्या सेट बघा तिकडं मकत जायला अशी उडून दिस.
खेळू तरी का पण आता काय भेट वाटतंय बाई वर चढायचं.
नाही नाही आता भ्यायचं नाही, आता आणलं एवढ्या लांब म्हण कसं चालायचं. हा हा खरं सांग, खरं सांग बरं का.
मग उभा राहून खेळू का मी? खेळू? होय.
ए पुरीनो खरं सांगा बरं का, हिचं वजन आहे नाही तर झोका जायचा कुठं.
मग काय अगं?
हो हा हा खेळा म्हणते ते बरं पुरीला का, मग त्यांनी बांधलाय म्हणलं ज्या बांधला असेल. चला चला चला. ए दमन ए बायको, नाही तर काय खरं नाही बाबा. अरे ठपा जरा आता असा हलायला लागला. हॅलो आता काय खरं नाही बाबा, हे ठपा असा हलवले हो, मलाच भ्या वाटायला. मी जाऊ का लांब?
होय, होय, हसतंय.
नाही काय होत. हा घे बघू तरी काय पडले, तांबडे माते पडलं तर नाही काय होत. हा
ए, मागं
नाही लागत, चल जाम धर फक्त. पोरीनो बघा ती झोका बरं का, नाही तर तुमच्या काकाला बसेल येऊन.
होय, हो, किती वाटते?
मागं नाही ना लागत.
नाही नाही, मागं नाही लागत, लागलं तर चेंबल, दुसरं काय होतंय दवा.
म्हणजे काय तुमचा विचार आहे काय?
हां, आता खरी पंचमी वाटायला लागली बघा झोका खेळल्यामुळं. बायकोचं समाधान झालं बघा आताशी.
पोरी गेल्या की पण सगळ्या.
पोरी गेल्या मोठ्या, आता ही बारक्या बारक्या बघा साड्या घालून आणि हे नटून आणि पंचम कशा आल्या. अगं बाबा बाबा, काय खरं नाही. दमली काय? हो दमली काय?
हो. दमली नाही.
मग
पण या काय किती एवढा म्हटल्यावर चक्कर येऊन पडेल की खाली मी.
बघा.
मग काय तर.
पोरी नटून आले तर पोरग नटलं नाही, साडी घात नाही पोरा. लागा लागा लागा, काय लाजला लाजलं बरं का पोरग हे.
लाजलं की
काय लागा लाजलं लागा हे, काय नाही लागा हे. लागा नटून थटून नखपालीस मेहंदी तुला काय दिसत नाही लागा. हे काढली का?
बघू मेहंदी काढली का तुला? हा, मेहंदी काढली की बघ.
अहो, लागा लागा लागा, नटलाय नटलाय, पण काय लागा बाकीचं राहिले की बा दाखवायचं आहे.
बघू दाखवा चला.
अरे बाबा नटले ते बरं. आम्ही रानात आलोय आणि इकडे रानात पुरी नटून बसले ते अशा गावात बघायला मिळत नाही,
बघा बारक्या बारक्या पोरींनी सुद्धा साडी घातली, मस्त अशा साड्या घालून नटून बसलेल्या सगळ्या.
नटून बसले त्या.
तुम्ही झोका
होय, लागा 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 लागा.
होय.
बर बर, चला मग खेळा झोका आता, चला. हा, ह्या बघा आता बारकीला घेऊन कसा झोका चाललाय हळूहळू. ए हसू नको बरं का, ते दात दिसते ना.
दिसू द्या, दिसू द्या, काय होत नाही, दिसू द्या.
दिसू दे का? बर बर, हस हस, हसल्याशिवाय काय ना. हा हा, हसती बरं का पोरगी ही पण, हसते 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 लागा बरं, हसते.
हा, पण तर लय हसली अहो.
होय, लागा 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 लागा. हो हो, आहा, बांधतीच की आता बोलत आहे त्यांचे. हा हा, ये लय बोलत नाही बघा.
ही लय बोलत नाही व.
हा, ही हसती हसती का?
गप्प असती या.
नाही नाही, दात घास नाही तो, त्यामुळे हसा नाही बाबा. हां, हसले हसले, आता खरं हसले बघा.
हस गं, हस.
हा
बाबे जागी साडी घालून या.
नाही लागत, नको रडल ती. काय दात तो
बघू उंदराने नेलं काय माझ्या पोराचा.
उंदरा नाही, ते डॉक्टर नेले तो लातूरचे त्याच्या.
होय होय रे.
हां, किती पैसे आणलं रे त्या दाताचं? पप्पाला विचारू का? लागा लागा लागा, लय महाग गेलं बरं हे दात.
हो, आता एक मोठा खिडकी हा.
नाहीतर हो आता काय खरं नाही आता.
तुम्ही सरा बाजूला. हो, रील्स काढा की एक.
हां, चल चल चल, रेल्स नाही काय नाही, उरक.
काढा की.
झाले झाले, हां काढू, उभा घेऊ का?
हा.
ए बायको चल, मला इथे झोका खेळाय बघा आपण दोघं एकदा.
चला चला.
बघा नाहीतर मला पाडशील दोघांचं, माझं वजन नाही लय.
मी इकडून उभा राहणार, मी इकडून उभा राहणार आहे.
हो कुठनं? इकडून?
मी इकडून. हा हा, चालतंय.
बरं, मी इकडून बरं काय? बरं. ए आता बघा बरं का कसा झोका होतोय, काय होतंय का बघूया. अरे अरे अरे, काय खरं नाही आता. मी लय दिवसातून झोका खेळलोय आता. अगं हो, जमाने रे बायको. हा हा, घे झोका. आपल्याला लक्ष देतो का? चढू का झोका मी पण?
चढवा.
झोका जमते का मला?
काय माहिती आता चढल्याशिवाय.
बस आहे बस, बस आहे, बस बस आहे ना.
बस. नाही काय होत.
नका नको.
हो. <laughs> गेली बाबा बायको आता.
दिसतंय ना तर?
हा.
बस आहे बस.
बस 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 बस.
दमा उतरे.
तर मग. आता काय बाबा, बायको पण काय झोका खेळल्याशिवाय काय बायको शांत झाली नाही. मग आम्ही बी नटावलंय आम्हाला, बायको बी नटली.
मग
आम्ही गेलो झोका खेळाय, झोका खेळून आलो रानातनं. मग तिकडून यायला उशीर झाला, उशीर झाले. आता जेवण आता मांडले.
पण झोका खेळून भुका लागली असते की मग आता.
आता काय झोका खेळून बोका लागल्या हे. आता कसं गावाकडची पंच नटले मस्तपैकी. इथं भजी, लिंबू, ते काय म्हणते कसलं कालवण कसली म्हणते त्याला, हा येळवणीची आमटी, त्या येळवणीची आमटी आहे.
आमटी आमटी येळवण्याची आमटी.
इथं पोळी, इथं बघा तूप थोडंसं दिलंय आपलं, थोडं थोडं सगळं आपलं मस्तपैकी झाली. आता आता जेवण, आता जेवा तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवतो. सगळीकडे पंचमी साजरी झाली.
कोण कोण झोका खेळायची सांगा आम्हाला.
हा कोण कोण झोका असा त्या ह्याचा कशा झाडाला लावलेला झोका असा बांधलेला बरं का दोरीनं. आता त्या झोपाळ्यात नाही.
मी तर झोक्याचा लय भारी आनंद घेतलाय.
ह्यांनी आनंद घेतला, मी पण थोडासाच घेतला.
हा
आणि काय ते ते ह्या झोपाळ्यापेक्षा आपल्या रोजच्या ही झोका लय भारी पंचमीचा.
झाडाला बांधलेला ओरिजिनल.
हा तर चला.
चला आमच्या पोळ्या आणि
हा आणि भजी कसं झालं ते आता तुम्हाला नाही तर कळणार, आम्ही सांगतो.
हा
ओके झाले, तुम्ही पण खावा मस्तपैकी. चला.
चला बाय.
हम्म.